मित्रांनो, लोकसभा निवडणुका जसजशा जवळ येत आहेत तसे राजकीय नेते कोलांट्या उड्या मारताना दिसत आहेत. पुरंदरचे माजी आमदार vijay shivtare यांनी अजित पवारांना टोकाचा विरोध केला होता. गरज पडली तर शिवसेना नेतेपदाचा राजीनामा देईन, पण पवारांना निवडून येऊ देणार नाही असे शिवतारे म्हणाले होते. बारामती कोणाचा सातबारा नाही असे सांगत शिवतारे यांनी बारामती लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची घोषणा काही दिवसांपूर्वी केली होती. अजित पवारांचा माज गेलेला नाही, अजित पवार नीच उर्मट म्हणत खालच्या भाषेत शिवतारे यांनी अजित पवार यांच्यावर टीका केली होती. याविषयीचा सविस्तर आढावा घेऊया आजच्या विषय खासमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत आणि आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल विषय खास. मित्रांनो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि शिवतारे यांची मुंबईत बैठक झाली. त्यात त्यांना पुरंदरच्या विकासासाठी निधी देण्याचे आश्वासन देण्यात आल्याचे बोलले जात आहे. बारामती लोकसभा निवडणूक लढवण्याची घोषणा करून अजित पवार यांच्या विरोधात दंड थोपटणारे पुरंदरचे माजी आमदार vijay shivtare यांनी लोकसभा निवडणुकीतून माघार घेतली आहे. त्यामुळे अजित पवारांनी विजय शिवतारेंना त्यांचा आवाका दाखवला असल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. अजित पवारांमधला उर्मटपणा गेला नाही, जनतेलाही ते आवडत नाहीत. त्यामुळे शपथ घेऊन सांगतो, बारामतीतून अजित पवार जिंकू शकत नाहीत. माझी लायकी काय आणि आवाका किती हे अजित पवारांना दाखवणारच असे म्हणणारे vijay shivtare Baramati Lok Sabha निवडणुकीतून माघार घेताना दिसत आहेत. त्यामुळे कोणाचा आवाका किती आहे हे सर्वसामान्य जनतेला आता कळले आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीनंतर शिवतारे यांचा सूर बदलला आहे. त्यांनी जाहीरपणे राष्ट्रवादीला म्हणजेच अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवारांना मतदान करा असे आव्हान पुरंदरकरांना केले आहे. जनतेचे मत म्हणत गवगवा करणाऱ्या शिवतारेंनी आता जनतेच्या मताला विचारात घेतले नसल्याचे पुरंदरकर म्हणत आहेत. शिवतारेंची दुटप्पी भूमिका सामान्य जनतेला आवडली नसल्याचे तेथील नागरिक म्हणत आहेत. त्यामुळे यातून अजित पवारांना फायदा होणार नाही. या उलट शिवतारेंनी केलेल्या विधानामुळे आणि बदललेल्या भूमिकेमुळे अजित पवारांना मोठा फटका यातून बसेल अशी चर्चा आहे. शिवतारेंनी केलेलं बंड आता जनता स्वीकारल्याशिवाय राहणार नाही. जनतेचे हे मत आहे असे ठासून सांगणारे आता नरमले असले तरी भूमिका बदलणारे नेते हे पुरंदरकरांना आणि महाराष्ट्रातील जनतेला आवडलेले नाही. याचा अजित पवारांना मोठ्या प्रमाणात तोटाच होणार आहे. माजी आमदार vijay shivtare यांना 2019च्या विधानसभा निवडणुकीत पुरंदरकरांनी नाकारले होते. यावेळीही बदललेल्या भूमिकेमुळे जनता त्यांना स्वीकारेल का हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. तर मित्रांनो, विजय शिवतारेंनी बदललेल्या भूमिकेबद्दल आपल्याला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.